परिक्रमेत सहभागी होऊन खूपच आनंद भेटला आहे. भरपूर प्रमाणात इथं साई भक्त हजर आहेत.
ही पब्लिक बघितली तर तुम्ही तर माहीत होईन की काय आहे साईबाबाची लीला.
परिक्रमाला येत राहत्या, पण आज इतकं म्हणजे इतकं भारी वाटू राहिलं का भरपूर पब्लिक इथं.
हे तर सर्वात मोठी गोष्ट आहे की आम्ही नशीबवान आहोत की आपण या साई परिक्रमेत भाग घेतला जातोय, कारण बऱ्याच जणांना हे नशीब मिळत नाही जे की आपल्याला मिळालेलं आहे.
आनंदाचा सोहळा आहे. हा सोहळा आता आम्ही वयाच्या 40, 42, 45 वर्षानंतर करतोय. बाबांनी आम्हाला आत्ताच बोलवलं, लवकर बोलवायला पाहिजे होतं. हा सोहळा अतिशय आनंदाचा आहे. या सोहळ्यामध्ये परिक्रमामध्ये लोक दानपुण्य पण फार करतात, जागोजागी पाणी देतात, जागोजागी चहा नाश्ता हे देतात. हे बघून आणि एवढी जनसंख्या बघून फार आनंद वाटतोय. बाबा सर्वांच्या मनोकामना पूर्ण करो हीच साईचरणी प्रार्थना. ओम साईराम.
खूप आनंद आहे. आज आपल्या शिर्डीची साई परिक्रमा आहे आणि खूप मोठ्या उत्साहात भक्तांनी का परिक्रमेत भाग घेतलेला आहे आणि खूप आनंद वाटतोय. म्हणजे जे चालत आपण चाललोय, साई नामाचा गजर करतोय, खूप मस्त. आणि सकाळचं हे वातावरण एकदम आल्हाददायक आहे, खूप छान वाटतंय. आता ही परिक्रमा म्हणजे धार्मिक तर आहेच, परंतु काही शाळांतून काही विद्यार्थी आपले कलागुण दाखवत आहेत, सेवेचं काम सुद्धा मध्ये मध्ये सुरू आहे. तर म्हणजेच परिक्रमा फक्त एक भक्ती नसून त्या भक्तीमध्ये शक्ती सुद्धा आहे, सेवा सुद्धा सुरू आहे, कलागुण दाखवले जात आहेत. तर या सर्व कलागुण दाखवल्यामुळे साईची परिक्रमा जी आहे त्याच्यामध्ये अजून जास्त आनंद वाढलेला आहे आणि त्यामुळेच बाहेरच्या देशातून भक्त सुद्धा या परिक्रमेत सहभागी होतात आणि परिक्रमेत चाललेले आहेत आणि खूप खरंच हा आनंद आहे आणि खूप मोठा उत्साह आहे. हो, हे तर सर्वात मोठी गोष्ट आहे की आम्ही नशीबवान आहोत की आपण या साई परिक्रमेत भाग घेतला जातोय, कारण बऱ्याच जणांना हे नशीब मिळत नाही जे की आपल्याला मिळालेलं आहे. आणि खरंच जे कोणी आज या परिक्रमेत सहभागी झाले तर प्रत्येक जण नशीबवान आहे की आपण आपल्या आयुष्यात एकदा तरी परिक्रमेत सहभागी होण्याचा आपल्याला एक चान्स भेटलेला आहे.
परिक्रमेत सहभागी होऊन खूपच आनंद भेटला आहे. भरपूर प्रमाणात इथं साई भक्त हजर आहेत.
अत्यंत आनंद होतोय परिक्रमामध्ये सहभागी होऊन, कारण की दरवर्षीप्रमाणे लोक इथं परिक्रमाला येत राहत्या, पण आज इतकं म्हणजे इतकं भारी वाटू राहिलं का भरपूर पब्लिक इथं, खूप मस्त वाटतंय. ओम साईराम.
ओम साई राम, जय साई राम. मैं साई पूजा दिल्ली से और साई परिक्रमा में मैं लास्ट ईयर भी आई थी, बहुत अच्छा लगा था. हम इस बार फिर आए हैं पूरी टीम के साथ, बहुत अच्छा फील होता है और बाबा की नगरी में बहुत अच्छा लग रहा है.
हम फरीदाबाद से आए हैं फर्स्ट टाइम बाबा की परिक्रमा में। हमें बहुत अच्छा लगा, बहुत अच्छी व्यवस्था, लाखों की भीड़ों में परिक्रमा चल रही है। हम जितने भी भक्त आए बहुत खुश हैं।
ऐसा लग रहा है जैसे परिक्रमा में बाबा स्वयं चल रहे हो और भरपूर आशीर्वाद है बाबा का। हमें बहुत अच्छा लगा।
मी अमरावतीहून आलेलो आहे, प्रशांत राऊत. 30 वर्षापासून मी शिर्डीशी अटॅच आहे. आता हे परिक्रमा जो कार्यक्रम चालू केलेला आहे 3 वर्षापासून, याच्यासारखा कार्यक्रम आत्तापर्यंत कधी झाला नाही आणि कधी होणारही नाही आहे. ही पब्लिक बघितली जर तुम्ही तर माहीत होईल की काय आहे साईबाबाची लीला. हा 3 वर्षापासून जो कार्यक्रम चालू आहे शिर्डीमध्ये परिक्रमा, याच्यासारखा काही रेकॉर्ड नाही. हे सगळे साई भक्त आहे जे हर वर्षी 13 फेब्रुवारीला हमखास शिर्डीमध्ये येता आणि आपल्या मनाने परिक्रमा करता. याच्यावर कोणाचं बंधन नाही यायचं का काही हे नाही आहे. फक्त साईबाबासाठी येतो आम्ही. जय साईराम. आणि साई न्यूज चॅनल हे दरवर्षी आम्हाला जे सेवा देतं त्याच्याबद्दल मी त्यांच्या सगळ्या टीमबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.